मंडळी, मी समाधान पाटील तुमचं स्वागत करतो आपल्या हक्काचा मोठं चॅनल, ज्याचं नाव आहे आम्ही मोठे आगरी किंग जन्म. तर खाडीतली मच्छी आणले काहीतरी मस्तपैकी, त्याच्यात आपल्याला कालवण बनवायचं आहे. तर चला बनवूया. करपाले, चिंबुरी आणि चिवण आहे. चला बघा मस्तपैकी मच्छी करपाले आहेत बघा, एक दोन तीन चार पाच सहा करपाले, दोन चिंबुरे आहेत आणि चिवणे आहेत मस्तपैकी. त्याचं बनवूया आता कालवण. आणि या साईडला बघा मस्तपैकी लसूण ठेचला आहे आणि कोथिंबीर कटिंग केलं आहे, टॅमॅटो, कढीपत्ता आणि मिरची कटिंग करून घेतली. चला काय लंगरी घेतली मस्तपैकी, थोडासा तेल टाकला त्याच्यामध्ये, तेल तापू द्या. मस्तपैकी मिक्स मच्छी आहे आपली बघा, त्याचा आपण कालवण बनवूया. बघा कटिंग वगैरे करून मस्तपैकी घेतलेलं आहे. आणि या साईडला आपले नेहमीचे मसाले असतात त्या आगरी मसाला, एव्हरेस्ट आणि हळद घेतलेली आहे. त्याला तर टोप घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तर तेल टाकलं आहे थोडासा. तर पहिले आपण लसूण टाकूया, आलं लसूण शिजून घेतो. मग कढीपत्ता काहीच माणशी बनवते मस्तपैकी कालवण मच्छीचा
मिरची,
टाक.
टोमॅटो,
तर काय मस्तपैकी कोदा नाही तो आपण रेडी करून घेऊया पहिले, तो शिजवूया पूर्ण मस्तपैकी. बघा चिंबोरा तोडते बघा, दोन भाग करते मस्तपैकी, भरलेला आहे. ओ कटिंग करते अजून एक करपला आपला. यो बघा काय मस्त भरलेला आहे चिंबोरा. काम झालं आपला पच्चीस. कोथिंबीर टाकून
आगरी कोळी मसाला, हळद, गरम मसाला,
आपले आपले घरगुती मसाले तेच वापरतो ना आपण नेहमी.
खारीतली मिक्स मच्छी,
हो करपाले, चिंबोरा, चिवणी मस्तपैकी कोदान रेडी झाला. तर का मस्त लावलाय मच्छीला पूर्ण बघा.
पाणी, त्यात टाकू आपण पाणी.
काहीच पण थोडं जास्त ठेवलं कारण की शिजले पाहिजे मच्छी, त्याची म्हणजे पूर्ण म्हणजे अशी बुडली पाहिजे पाण्यामध्ये याच्यात. तर चला आता एक दहा मिनटात उकळ येईल, तर तर चवीनुसार थोडं मीठ टाकून घेऊया.
चवीनुसार
या करपाला अजून हलते बघा, जिवंत चिंबोरा हलते बघा.
चवीनुसार मीठ,
मस्त की खाडीतली मच्छी स्पेशल. मीठ टाकलं ते घातल्यावर थोडीशी. तर किती मिनिटात चेक करायची मच्छी?
दहा मिनिटात.
दहा मिनिटात चेक करू आपण. चेक करूया मस्तपैकी. हे बघा गाईज, कालवणाला मस्तपैकी उकळा आलेला मच्छी आपली रेडी होते झणझणीत. बघा करपाले बघा कशा लाल लाल झाल्या आणि चिंबोरी पण लाल लाल झाले एकदम अशी. एक नंबर वास आलाय. आहा हा, झणझणीत एकदम असा. करपाले वगैरे चिंबोरी वगैरे मस्त शिजले. तर आता आपण टाकू त्याच्यामध्ये काय चिंच, मस्तपैकी चिंच थोडीशी टाकली आणि रस्सा थोडा आपण जाड करू मस्तपैकी. गाईच एक नंबर वास आलाय खरोखर. ते हे बघा करपाले बघा कसं शिजले आणि चिंबोरी बघा एक नंबर. तर मंडळी आपला मस्तपैकी कालवण आहे तो रेडी झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकता हे बघा आपला कालवण वाफा निघतात. हे बघा मस्तपैकी करपाले वगैरे शिजल्या, मस्तपैकी चिंबोरा वगैरे. तर गाईच व्हिडिओ आवडले असेल तर शेवटपर्यंत लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, take care. मस्तपैकी करपाले चिंबोरे आणि कालवण दे.